नमस्कार, एल्गार न्यूजमध्ये आपले स्वागत. आरगमध्ये ज्ञानेश्वरी कृषी सेवा केंद्र आरग यांच्या वतीने सोमवार दिनांक तीस रोजी ऊस कार्यशाळा कार्यक्रम पार पडला. या कार्यक्रमासाठी ऊस तज्ज्ञ तथा कीटकशास्त्रज्ञ अंकुश चोरमोले यांचे मोलाचे मार्गदर्शन लाभले. यावेळी पाचट हे ऊस शेतीतील सोने असल्याचे मत डॉक्टर अंकुश चोरमोले यांनी व्यक्त केले. यामध्ये पाचट व्यवस्थापन, हुमणी नियंत्रण, उंदीर नियंत्रण, पाणी नियोजन तसेच बायोमॅस वाढवण्यासाठी उपाय, हिरवळीच्या खतांचे महत्त्व, लागवडीचे अंतर, बियाण्यांची निवड आणि रासायनिक खतांचा योग्य वापर याविषयी डॉक्टर अंकुश चोरमोले यांनी मार्गदर्शन केले. तसेच या कार्यक्रमासाठी मंडल कृषी अधिकारी औटी मॅडम आणि सूर्यवंशी साहेबही उपस्थित होते. औटी मॅडम यांनी नैसर्गिक नुकसानीवर शेतकऱ्यासाठी योजनांची माहिती दिली. कार्यक्रमाची प्रस्तावना बी आर पाटील, विवेक गुंडेवाडे यांनी केले, तर नवनिर्वाचित डेप्युटी सरपंच सोमनाथ चवले यांचा सत्कार करण्यात आला. यावेळी उद्योजक बापूसाहेब कोष्टी व उपसरपंच सोमनाथ चवले यांनी आपले मनोगत व्यक्त केले. कार्यक्रमासाठी आरग व आरग पंचक्रोशीतील भरपूर शेतकऱ्यांनी हजेरी लावली होती.
तीन फुटाची चार फुटाची सरी पाडायची, दोन डोळ्याची कांडी कशी तर दाबायची, एका दुसरा खताचा डोस टाकला टाकला नाही नाही टाकला, पाणी आपलं दिलं आणि आठ दहा महिन्याने ऊस कारखान्याला तोडून घातला तेव्हा तीस आणि चाळीस टन ऊसाचा उतारा निघतोय. यापेक्षा ऊस शेती न केलेली बरी. जर आपल्याला योग्य पद्धतीने आणि चांगल्या पद्धतीने जर उत्पादन घेता येत नसेल तर दुसरं पीक निवडा, पण ऊसाच्या नादाला लागू नका. कारण जर तुमचं दहा बारा महिन्यामध्ये पन्नास साठ टनाच्या पुढे जर उतारा आला तरच ते ऊसाचं पीक तुम्हाला परवडेल. आणि आडसाली लागवडीमध्ये जर ऊसाचा उतारा तुम्ही शंभर टनाचा घेतला तरच तुम्हाला ते पीक परवडेल, नाही तर ऊसाचं पीक देखील तुम्हाला परवडणार नाही. कारण आज रासायनिक खतांचा खर्च बघा, कीट रोगाचा व्यवस्थापनावरचा खर्च बघा, बियाण्याचा खर्च बघा, बराच सगळा खर्च वाढलाय शेतकऱ्यांचा. आणि हे सगळं करताना मग आपल्याला उत्पादनाचा आणि उत्पन्नाचा ताळमेळ कुठंतरी घातला पाहिजे. हा ताळमेळ घालताना उत्पादन आपल्याला कमी क्षेत्रामध्ये चांगलं कशा पद्धतीने येईल आणि हे चांगलं उत्पादन येताना आपल्याला काय आपल्या आत्ताच्या शेतीच्या पद्धतीमध्ये बदल करावा लागेल, या गोष्टी आपण विशेष लक्ष देणं गरजेचं आहे. आता ऊसाचं उत्पादन घेताना पावसाच्या पाण्यावर किंवा जसं पाऊस पडेल, कॅनलला पाणी सुटेल तसं तुमच्याकडे ऊसाच्या लागवडी होतात. धरून चला एक जून महिन्यामध्ये पहिल्या आठवड्यात किंवा दुसऱ्या आठवड्यात तुम्ही ऊसाची लागवड करताय आणि ही लागवड करताना मग पुढे त्याचं गणित बारा दहा बा अकरा महिन्यामध्ये ऊस तोडून घालवणं असेल किंवा मग आडसाली लागवडीसाठी प्रयत्न करणं असेल, हे करताना पहिला लक्ष जमिनीच्या तयारीकडे आपण दिलं पाहिजे. बेसिक गोष्ट शेतकऱ्याची जी चुकते ती पहिला चुकते आपण जमिनीच्या तयारीवर लक्ष देत नाही अजिबात. आपल्याकडे काय आहे, मका केला, मका काढायचा, त्याच्यात आठ दहा दिवस ठेवायचं रान मोकळं, परत त्याच्यात ऊस घालायचा, ऊस खोडवं निघलं परत काहीतरी एखादं पीक लगेच करून टाकायचं. जमिनीला विश्रांती नावाची गोष्ट अजिबात नाही. पिकाची फेरपालट ही नावाची तर गोष्टच नाही. म्हणजे ऊस काढायचा ऊस करायचा किंवा कुठलंही एखादं पीक काढायचं लगेच ऊस करायचं, अशा पद्धतीने जर आपण उत्पादन घ्यायला गेलो तर जमीन पण आपली वैतागून जाते.